सर्व विद्यार्थ्यांचं TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. बघा, महाराष्ट्र शासनाचं मंत्रिमंडळ डिक्लेअर झालेलं आहे आणि ही जी PPT आहे ती ॲक्च्युली महाराष्ट्र शासनामार्फतच डेव्हलप केलेली आहे, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय. तर त्याच आधारावर आपण परीक्षेच्या दृष्टीनं सगळे मंत्रिमंडळ व्यवस्थित पाहू कमी वेळेमध्ये. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे, ऊर्जा, नवीकरणीय ऊर्जा वगळून, हे ऊर्जा वगळून कंसात लक्षात घ्या, विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क. आता यांच्यावरती खूप वेळेस प्रश्न सरळ सेवेमध्ये आलेले आहेत. सरळ सेवेच्या दृष्टीनंच मी तुम्हाला सांगतो. MPSCमध्ये जोड्या लावा असं येतील नाव वगैरे. जनरली असं मंत्र्यावर MPSCमध्ये एवढं येत नाही, परंतु पोलीस भरती 100% येते. फडणवीस साहेबावरती बऱ्याच वेळेस प्रश्न आले ज्यावेळेस ते गृहमंत्री होते त्यावेळेसही, म्हणजे परीक्षेला कधी प्रश्न आला ते मी लक्षात देतो. श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, परंतु सार्वजनिक उपक्रम यावर देखील प्रश्न आलेला आहे. नगरविकास मंत्री कोण आहे असं ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांच्यावर प्रश्न आलेला आहे की मुख्यमंत्री कोण आहेत. त्यानंतर अर्थमंत्री व नियोजन हे जे खातं आहे ते अजितदादाकडे देण्यात आले आहे, अजित पवार साहेब. आणि राज्य उत्पादन शुल्क देखील अजितदादा पवार यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. महसूल, आता महसूल मंत्री कोण असा प्रश्न यापूर्वीच्या सरळ सेवेत किंवा पोलीस भरतीच्या परीक्षेत आलेले आहे, तर ते चंद्रशेखर बावनकुळे. ज्यावेळेस चंद्रकांतदादा पाटील होते त्यावेळेस त्यांच्यावर प्रश्न आलेला होता. म्हणजे 100% मंत्रिमंडळावर कोणकोणते आलेले हे मला माहीत आहे, मी ते सांगतो. वैद्यकीय शिक्षण मंत्री, आरोग्य सेवक किंवा आरोग्य विभाग परीक्षेत यावर प्रश्न आलेला आहे. आरोग्यमंत्री कोण आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण. <clears throat> मागच्या मंत्रिमंडळावर महाविकास आघाडीच्यामध्ये अमित देशमुख ज्यावेळेस वैद्यकीय शिक्षण मंत्री होते त्यावेळेस त्यांच्यावर प्रश्न आलेला होता. राजेश टोपे ज्यावेळेस आरोग्यमंत्री होते त्यावेळेस प्रश्न त्यांच्यावर आलेला होता जिल्हा परिषदेला. म्हणून वैद्यकीय शिक्षण मंत्री या मंत्र्यावर म्हणजे ही जी मंत्रिमंडळ आहे किंवा मंत्रालय आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. विद्यमान श्री हसन मुश्रीफ हे आहेत. म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो. उच्च व तंत्र शिक्षण आणि संसदीय कामकाज हे कोण आहेत, मंत्री कोण आहेत, तर चंद्रकांत दादा पाटील. उच्च व तंत्र शिक्षण यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे की हे मंत्री कोण आहेत. त्यानंतर आहे जलसंपदा, गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळ, बरोबर. आता लक्षात ठेवा बरं का, जलसंपदा गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळ, त्याचे आहेत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. जलसंपदा विदर्भ तापी कोकण विकास, लक्षात घ्या हा, विदर्भ आणि तापी कोकण हे आणि आपत्ती व्यवस्थापन हे गिरीश महाजन साहेब आहेत. परंतु ज्यावेळेस <clears throat> तुम्हाला कंसात गोदावरीवर कृष्णा खोरे विकास महामंडळ म्हणलं आणि त्याच्या जलसंपदामध्ये मंत्री कोण आहेत, तर ते आहेत राधाकृष्ण विखे पाटील. ज्यावेळेस पंकजाताई पहिल्या टर्ममध्ये 2014मध्ये जलसंधारण मंत्री होते त्यावेळेस त्यांच्यावर ही प्रश्न आलेला होता.
आपत्ती व्यवस्थापन मंत्रीवर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. वनमंत्री कोण आहेत? तर श्री गणेश नाईक साहेब आहेत. यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. वन विभागाच्या परीक्षेत महत्त्वाचा आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील. आरोग्य विभाग परीक्षेत हा जनरल प्रश्न येत असतो. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत ह्यावर प्रश्न आलेला आहे. आता सध्या दादाजी भुसे आहेत. टेट TET साठी महत्त्वाचं. ओके. मृदा व जलसंधारण मंत्री कोण आहेत? तर संजय राठोड हे आहेत. त्यानंतर अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे कोण आहेत मंत्री? धनंजय मुंडे. त्यानंतर कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार, उद्योग व संशोधन याचे मंत्री कोण आहेत? मंगल प्रभात लोढा. उद्योग आणि मराठी भाषा हे खातं पुन्हा एकदा उदय सामंत यांच्याकडेच राहिले आहे. ते कॅबिनेट मंत्री आहेत त्या या मंत्रालयाचे. पणन आणि राजशिष्टाचार मंत्री कोण आहेत? जयकुमार रावल. पर्यावरण आणि वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन खातं हे कोण आहेत? श्रीमती पंकजाताई मुंडे. पशुसंवर्धन परीक्षेत यावर प्रश्न आलेला आहे. पशुसंवर्धन मंत्री कोण आहे? बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय व अक्षय ऊर्जा. तर दुग्ध व्यवसाय कृषी सेवक परीक्षेला जे आगामी परीक्षा होणार त्यात महत्त्वाचं आहे, तर ते आहेत अतुल सावे साहेब. आदिवासी विकास मंत्री सध्या अशोक उईके हे आहेत. आदिवासी विकास मंत्री कोण असा प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक ह्याचे जे मंत्री आहेत ते शंभूराज देसाई आहेत. पर्यटन मंत्री कोण आहेत असा प्रश्न आलेला आहे. खनिकर्म मंत्री कोण आहेत हे देखील आलेलं आहे. माजी सैनिक कोण आहे, मंत्री कोण आहेत हे देखील आलेले आहेत. म्हणजे माझ्या जेवढे वाचण्यात आले आहेत तेवढं आत्तापर्यंत सगळ्याच याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे आलेलं आहे. म्हणून हे स्टार करा, लक्षात ठेवा, काय करायचे ते करा, परीक्षेच्या पूर्वी रिव्हिजन करा. मुद्दा मला बनवायचं नव्हतं कारण सगळीकडे तेच आलेलं आहे, परंतु हे बनवणं गरजेचं आहे असं मला वाटलं. माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक मंत्री हे आशिष शेलार आहेत. त्यानंतर क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ याचे जे आहेत मंत्री ते दत्तात्रय भरणे. महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत? अदिती तटकरे. लक्षात घ्या, महिला व बाल विकासची परीक्षा आहे, CDPO महिला व बाल विकास अंगणवाडी यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे. आणि यांच्या कार्यकाळामध्ये चौथे महिला धोरण देखील जाहीर केलेलं होतं, त्यामुळं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत. आता मंत्री सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून सार्वजनिक उपक्रम धरून सार्वजनिक बांधकाम कोणाकडे होतं? एकनाथ शिंदे साहेबाकडे. शिवेंद्रराजे भोसले, परंतु सार्वजनिक बांधकाम जरी मंत्री असले तरी सार्वजनिक उपक्रम हा वगळून त्यांच्याकडे आहे. त्यानंतर कृषी मंत्री खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, तर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत. ग्रामविकास आणि पंचायत राज यावर देखील यापूर्वी प्रश्न आलेले आहे. सध्या जयकुमार गोरे हे ग्रामविकास आणि ग्रामविकास मंत्री आहेत. अन्न व प्रशासन विशेष सहाय्य ह्याचे मंत्री नरहरी झिरवळ साहेब, यावर देखील प्रश्न आलेला आहे आरोग्य विभाग परीक्षेमध्ये. त्यानंतर वस्त्रोद्योग मंत्री कोण आहे? संजय सावकारे, कृषी विभाग परीक्षेत यावर प्रश्न आलेला आहे. सामाजिक न्याय मंत्री कोण आहेत? संजय शिरसाट.
त्यानंतर परिवहन मंत्री कोण आहेत? तर प्रताप सरनाईक. ज्यावेळेस दिवाकर रावते परिवहन मंत्री होते त्यावेळेस त्यांच्यावर प्रश्न आलेला होता. रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन याचे मंत्री कोण आहेत? तर भरतशेठ गोगावले. आरोग्य विभाग परीक्षेतील, वनसेवक परीक्षेतील लोकांनीही लक्षात ठेवावं. मदत व पुनर्वसन मकरंद जाधव पाटील हे आहेत. त्यानंतर मत्स्य व्यवसाय बंदरे, मत्स्य व्यवसाय व बंदरे नितेश राणे यांच्याकडे आहे, त्याचे मंत्री ते आहेत. कामगार मंत्री कोण आहेत? आकाश फुंडकर. सहकार मंत्री कोण आहेत? बाबासाहेब पाटील. यांचा मतदारसंघ अहमदपूर, लातूर. आता मतदारसंघाचे जे आहे ना ते मी तुम्हाला PDF बनवले ते पण दाखवेल, ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करेल. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री कोण आहेत? प्रकाश आबिटकर मंत्री. यावर प्रश्न आलेला आहे, ज्यावेळेस राजेश टोपे साहेब होते त्यावेळेस आरोग्य विभागाची परीक्षा झाली होती, त्यावेळेस यावर प्रश्न आलेला होता आणि पोलीस भरतीलाही देखील आलेला होता. अर्थ व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार. आता हे ना राज्यमंत्री असतील बरं, लक्षात घ्या फरक. आता इथून काय, इथून राज्यमंत्री असतील तर आशिष जयस्वाल हे राज्यमंत्री आहेत या विभागाच्या राज्यमंत्रीवर देखील प्रश्न आलेले आहे. नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ माधुरी मिसाळ हे राज्यमंत्री आहेत. त्यानंतर गृहनिर्माण, गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार्य, खनिकर्म याचे राज्यमंत्री पंकज भोयर. त्यानंतर पुढचं आहे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण याचे राज्यमंत्री, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रमासह याचे राज्यमंत्री कोण आहेत? मेघना बोर्डीकर आहेत. उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृदा व जलसंधारण याचे राज्यमंत्री कोण आहेत? इंद्रनील नाईक. गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण राज्यमंत्री, अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री हे योगेश कदम राज्यमंत्री आहेत त्याचे. अशा प्रकारे हे पाहिलेलं आहे. आता एक चार्ट बनवला ना मी मंत्री आणि त्याचं मंत्री आपलं मतदारसंघ, तर ते बी एकदा पाहून घेऊ, म्हणजे आपला पूर्ण टॉपिकच कव्हर होऊन जाईल. तत्पूर्वी अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक मेंटरशिप बॅच जी आहे बघा, अशा प्रकारचे 100 रेकॉर्डेड व्हिडिओ, 20 PYQ analysis, 5 अभ्यासक्रमानुसार फुल टेस्ट यात जास्तच देईल, 100 घटकने या टेस्ट ऑलरेडी आहेत, 5000 प्रॅक्टिस प्रश्न होतील, संपूर्ण तांत्रिक PDF आहे, संपूर्ण 2024 मधील आरोग्य सेविका आपलं सॉरी मुख्य सेविका आणि अंगणवाडी संदर्भात करंट PDF तिथे मिळेल. सर्वात कमी फी आहे परंतु यशाची हमी असलेला एकदम प्रॉपर बॅच आहे आणि ही पुस्तक तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. तर चला आता मेन मुद्द्याकडे येऊ. हे अशा प्रकारे day to day current affairs तुम्हाला मी देत असतो. ही 16 तारखेच्या याच्यामध्ये मतदारसंघ बी आलं होतं एका वर्तमानपत्रामध्ये, तर ते पाहूया आपण नेमकं मतदारसंघ आणि मंत्रिमंडळ त्यांचे मतदारसंघ. ओके, चला मंत्री तर पाहायचं झालं तर मंत्री सांगितलेलं आहे, ठीक आहे. जागतिक पर्वत दिवस लक्षात घ्या 11 डिसेंबर. हा, चंद्रशेखर बावनकुळे हे भाजप पक्षाचे असून त्यांचा मतदारसंघ कामठी आहे. राधाकृष्ण विखे पाटील शिर्डी भाजप पक्ष, हसन मुश्रीफ अजित पवार गट.
आता चंद्रकांतदादा पाटील भाजप पक्षाचे असून कोथरूड, गिरीश महाजन यांचा जामनेर मतदारसंघ, गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीण शिंदे सेना, गणेश नाईक हे ऐरोली यांचा मतदारसंघ आहे, ते भाजपाचे आहेत. त्यानंतर आहे संजय राठोड शिंदे सेना दिग्रस मतदारसंघ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघ, मंगलप्रभात लोढा मलबार मतदारसंघ भाजपाचे आहेत, उदय सामंत शिंदे सेना रत्नागिरी मतदारसंघ शिंदे सेनेचे आहेत, जयकुमार रावल शिंदखेडा भाजपाचे आहेत, पंकजा मुंडे विधान परिषद सदस्य आहेत. एवढ्या मंत्रिमंडळामध्ये एकमेव विधान परिषद सदस्य असलेल्या व्यक्तीला काय मिळालेलं आहे? मंत्रिपद मिळाले आहे, तेही कॅबिनेट, ते पक्ष आहे भाजप. हा लक्षात घ्या. औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून अतुल सावे निवडून आलेले असून ते आहे भाजपाचे आहेत. डॉक्टर अशोक उईके यांचा मतदारसंघ राळेगाव, शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ पाटण शिंदेसेना पक्षाचे, आशिष शेलार वांद्रे पश्चिम पक्ष भाजप, आदित्य तटकरे श्रीवर्धन मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, शिवेंद्र सिंह राजे भोसले भाजपाचे असून सातारा हे त्यांचं मतदारसंघ आहे. जयकुमार गोरे भाजपाचे असून माण हे मतदारसंघ, संजय सावकारे भाजप पक्षाचे असून भुसावळ हे मतदारसंघ, संजय शिरसाट शिंदे सेनेचे असून औरंगाबाद पश्चिम हे मतदारसंघ आहे. प्रताप सरनाईक शिंदे सेनेचे असून ओवळा माजीवाडा हे त्यांचं मतदारसंघ आहे. त्यानंतर भरत गोगावले शिंदे सेनेचे असून महाड हे मतदारसंघ आहे. मकरंद जाधव पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा मतदारसंघ, वाई नितेश राणे भाजपचे असून कणकवली हे मतदारसंघ आहे. आकाश फुंडकर भाजपचे असून खामगाव हे मतदारसंघ आहे त्यांचं. बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांचं मतदारसंघ आहे अहमदपूर. त्यानंतर प्रकाश आबिटकर हे शिंदे सेनेचे असून राधानगरी भुदरगड हे त्यांचा मतदारसंघ आहे. माधुरी मिसाळ भाजप पर्वती मतदारसंघ, आशिष जयस्वाल शिंदे सेना गटाचे, रामटेक पंकज भोयर भाजप वर्धा मतदारसंघ, मेघना बोर्डीकर भाजप जिंतूर, आणि इंद्रनील नाईक राष्ट्रवादी अजित पवार गट पुसद, योगेश कदम शिंदे सेना दापोली. अशा प्रकारे यांचे मतदारसंघ आहेत. आणि हे याच्यावर 100% प्रश्न येणार कुठल्या ना कुठल्या परीक्षेत. ओके, डेली currentaffair पाहिजे असतील तर आपलं चालुघडामोडी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल आत्तापर्यंतचे आहेत. किंवा माहिती हे नंबर घ्या, त्यावरती डिटेल पाठवून द्या. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.